Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नियोजनपूर्ण उपक्रमांतर्गत मतदारसंघातील सोनाळा येथील लिंगायत वाणी समाज सामाजिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा दिनांक पाच ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. स्थानिक लिंगायत समाजाचे नेते निलेश अप्पा केसाळे यांच्या प्रयत्नाने समाजासाठी एक भव्य सभागृह निर्माण होत असल्याने समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष दामोदर आप्पा घोडेस्वार हे होते. सदर सभागृहाचे उद्घाटन अर्पणाताई संजय कुटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी सोनाळा ग्रामपंचायतचे सरपंच हर्षल खंडेलवाल, भीमाआप्पा खानदेशे, गोपाळआप्पा मोदे, प्रदीप आप्पा शेटे, पूर्णाआप्पा पेटकर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संतोष खुपसे, सोनाला.
सुचिताताई वाणे ज्या भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस आहेत, त्यानंतर आपल्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष सौ गीताताई लवाडे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित महायुतीचे समस्त पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि माझ्यासमोर बसलेले सगळे समाज बांधव, भगिनी आणि लहान मुलं. खरोखर या वास्तू जेव्हा आली तेव्हा मला असं वाटतं खरोखर चीज झालं या कामाचं. अतिशय सुंदर सभागृह तयार झालेलं आहे. मला काल परवा आपल्या इथले जे पदाधिकारी आहेत त्यांनी म्हटलं की ताई म्हणाले की मी तीन दिवसापूर्वीच इथे सगळ्या कार्यक्रमांचं भूमिपूजन आणि लोकार्पणासाठी येऊन गेले. मग त्यांना म्हटलं की मला त्या दिवशीच सांगायचं असतं, तर ते म्हणाले की नाही, त्या सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला विशेष कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि खरोखर तुमचा जो उत्साह पाहून मला खरोखर खूप छान वाटलं. म्हणजे आमदार साहेब असते तर त्यांनाही खूप आनंद झाला असता, पण खरोखर आता वेळ खूप कमी आहे, लवकरच आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे अगदी ही मॅरेथॉन आमची पळापळ सुरू आहे की कसे पटापट कामं, भूमिपूजन, लोकार्पण आटपून घ्यायचे आणि त्या कामांना गती आली पाहिजे. या इलेक्शनच्या काळामध्ये कामं थांबले नाही पाहिजे, म्हणून ही सगळी आमची धावपळ आहे. म्हणून आज ते इथे उपस्थित नाही राहू शकले त्याबद्दल मी पहिले तर तुमच्या सगळ्यांची दिलगिरी मागते. आणि खरोखर हे जे मंदिर आहे, मठ आहे, मला माहिती पडलं की खूप जुना मठ आहे आणि भारतीय संस्कृती आपली अतिशय उत्कृष्ट अशी संस्कृती आहे आणि तिचा मंदिर हे आपलं त्याचं एक प्रतीक आहे. हे मंदिरांचं जतन संवर्धन करणं म्हणजे खूप मोठं पुढच्या पिढीसाठी केलेलं काम आहे. आपल्या इतिहासात माहिती आहे की आपल्या संस्कृती नष्ट करण्यासाठी, हिंदूंची संस्कृती नष्ट करण्यासाठी सर्वात पहिले जर वार केले होते तर आपल्या मंदिरावर केले होते. त्या काळामध्ये अहिल्याबाई होळकरांसारख्या महान व्यक्तींनी असे अनेक थोर विभूती होऊन गेले, त्यांनी मंदिरे जतन केली, संवर्धन केली, म्हणून आज आपल्यासमोर ही संस्कृती टिकून आहे. आणि मला वाटते आपल्यासारख्या लोकांनी पुढाकार घेऊन या मंदिराला एक चांगलं सभागृह मिळावं, या मंदिरात चांगले देवधर्माचे कार्य व्हावे, आपले भजन जे काही महिलांसाठी एक हक्काची जागा मिळावी, ह्यासाठी आपण जे प्रयत्न केले त्यासाठी खरोखर हे श्रेय तुम्हा तुम्हा लोकांना सुद्धा जाते. त्याचबरोबर आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत इथे बसलेले, आमदार साहेब ते इथे सारखे येऊ शकत नाही ना, पण त्यांचा आग्रह असतो की नाही भाऊ, आम्हाला सुद्धा त्यांच्यासाठी एक सभागृह पाहिजे. त्यांची खूप दिवसांची मागणी आहे आणि तुमच्या या मागणीला आमदार साहेबांनी प्रतिसाद दिली, इथं मान्यता दिली, एक सुंदर वास्तू इथं उभी झाली. खरोखर मी सगळ्यांचं मनपूर्वक खूप कौतुक करेन आणि विशेष करून ज्यांनी आज पहिल्यांदा हे काम घेतलं पण खूप छान काम केलं अशा लवाळे रवी लवाळे यांचं सुद्धा विशेष कौतुक करेन. प्रमोद भाऊंनी सांगितलं की नेहमीच या समाजाचा आमदार साहेबांना पाठिंबा असतो, आशीर्वाद असतो. भविष्यात सुद्धा आपले सगळे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असू द्या, प्रेम त्यांच्या पाठीशी असू द्या. आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते. खरं तर उशीर झालेला आहे, त्यामुळे अगदी थोडक्यात संवाद साधून माझ्या दोन शब्दांना विराम देते. धन्यवाद.